Halad Rusali Kunku Hasale या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आपण असं पाहतो की दुष्यंत हा आता म्हणत असतो, ए माझी गाडी साफ करून दे पहिली, बघ त्या कोकराने सगळी माझी गाडी खराब केली. कृष्ण म्हणत असते, अहो माणूस आहे का कोण तुम्ही? अहो त्या बिचाऱ्या कोकराला एवढा ताप आलाय, त्याला एवढं बरं नाही आहे, तुम्हाला त्याच्यावर माया करायची सोडून तुमच्या गाडीचंच पडलंय. ए बघ बघ पिल्ला कसं आहे ते, तुझ्यासारख्या जनावराला एक वेळेस कापून खाणं पसंत करतील हे, पण तुमची इष्टा सहन नाही व्हायची यांना. थांब थांब मी साफ करून देतो यांची गाडी, तू काही काळजी करू नकोस, असं म्हणत ती पानं घेऊन येते तिथनं थोडीफार आणि ते सगळं साफ करून देते. दुष्यंत म्हणतो व्यवस्थित कर साफ. त्यावर कृष्णा म्हणते हो केलं हां. दुष्यंत म्हणतो पाणी वगैरे काही हवं असेल तर ते पण देऊन टाक त्या कोकराला आत्ताच, कारण आता गाडी मी थांबवणार नाही आहे, आता मला वेळ लागणार आहे, जोपर्यंत दवाखान्यात डॉक्टर सापडत नाही तोवर मी थांबणार नाही आहे. कृष्णा म्हणत असते की हां, आणि मग ती आता दुष्यंतच्याच हातातलं पाण्याची बाटली घेत असते. त्याबरोबर दुष्यंत लगेच स्वतःची पाण्याची बाटली तिच्या हातातून घेतो आणि म्हणत असतो, अगं ए मिनरल वॉटरची बॉटल आहे ही, हे कुठे घेतेस, मला इथे रस्त्यात कुठे दुसरं वॉटर सापडणार आहे. त्याबरोबर कृष्णा म्हणत असते, अरे देवा, ह्या माणसाला काही पडलंय का नाही दुसऱ्या जनावराच्या जीवाचं, फक्त ह्याला ह्याचं मिनरल वॉटर, ह्याचं फूड आणि काय ते म्हणतात ह्यांची गाडी, एवढ्याच गोष्टींचं पडून राहतं. अहो काही दुसऱ्या माणसांचं बी पडतं का नाही तुम्हाला? त्याबरोबर दुष्यंत लगेचच तिच्या हातामध्ये ती पाण्याची बाटली देतो आणि म्हणत असतो की हे घे घे, संपव सगळं पाणी, काही गरज नाही आहे धर. त्याबरोबर कृष्णा म्हणत असते, देवी आई अगं बघ की गं, लक्ष ठेव, अगं इथं मुक्या प्राण्याच्या जीवावर आलं आहे, डॉक्टर सापडेना झाला आहे आणि ह्यांना ह्यांच्या गाडीचं आणि ह्यांचं ह्यांचं पडलं आहे, कसं व्हायचं यांचं. आणि मग दुष्यंत लगेचच तिच्या हातामध्ये पाण्याची बाटली देतो आणि म्हणायला लागतो, हे बघ गप्प बस, उगाचच मला एवढं बोलायची गरज नाही आहे, शांत राहा, काही बोलू नको मला. त्याबरोबर कृष्णा ही म्हणत असते, जावा बसा गाडीत. दुष्यंत जातो आणि गाडीत बसतो. कृष्णा लगेचच आता त्या पिल्लाला म्हणजेच ते जे बकरीचं कोकरू असतं त्याला दूध पाजायला, पाणी पाजायला लागते. त्याला सांगत असते ती की काळजी करू नको, आता आपण लवकर पोहोचू डॉक्टरांकडे, एकदा का आपण डॉक्टरांकडे गेलो की मग तुझ्यावरती उपचार लवकर सुरू होतील. तर हे सगळं काही दुष्यंत फक्त बघत असतो. कृष्णा पिल्लाला सांगत असते की काळजी करू नको, होईल सगळं व्यवस्थित. आणि ती त्या पिल्लाच्या डोक्यावरून पाठीवरून थोडा हात वगैरे फिरवते आणि मग जाऊन गाडीमध्ये बसते. आता दुष्यंत कृष्णा गाडीत आल्यावर कृष्णाला म्हणतो, तिथे ना एक परफ्यूमची बॉटल आहे तिथे. कृष्णा म्हणते काय आहे इथं? दुष्यंत म्हणतो, अगं परफ्यूमची बॉटल आहे ती दे ना.
कृष्णा म्हणते, अहो मग नीट बोला की, ह्या असं कशा पायी बोलताय? दुष्यंत म्हणतो, अरे पण तुला नीट सांगितलेलं कळत नाहीये, बघ तिथे परफ्यूम आहे तू दे. त्याबरोबर कृष्णा बघते आणि म्हणते, नाही इथं नाहीये. दुष्यंत म्हणतो, तिथे आहे परफ्यूमची बॉटल, नीट बघ. त्याबरोबर कृष्णा म्हणते, अहो नाही आहे म्हणलं नवं. दुष्यंत म्हणतो, तू नीट बघ बरं, आहे तिथेच. कृष्णा सांगते, नाही हाय इथं. त्याबरोबर दुष्यंत स्वतःच्या साईडला बघतो आणि त्याला त्याच्या साईडला परफ्यूमची बाटली सापडते. त्याबरोबर लगेचच तो म्हणतो की ए राहू दे, इथे आहे. कृष्णा त्याच्याकडे रागाने बघते आणि दात खाते. त्याबरोबर लगेचच दुष्यंत म्हणत असतो की होऊ शकतं ना चुकून, विसरू शकतो माणूस. आणि मग तो आता संपूर्ण गाडीमध्ये भरपूर परफ्यूम मारतो. त्याबरोबर कृष्णाला आता त्या वासाने शिंका येत असतात. दुष्यंत सांगत असतो की बेसिक मॅनर्स असतात, शिंका घेताना तोंडावरती हात ठेवायचा असतो. कृष्णा म्हणत असते, अहो पर केवढं मारलंय ते. त्याबरोबर दुसरीकडे आपण पाहतो की बाळजाबाईंना आता दुष्यंतची काळजी वाटत असते. त्या विचार करत असतात की माझा दुष्यंत, माझा लेक राहिला तरी कुठे, कुठे गेला असेल तो. त्याबरोबर आता लगेचच इकडे दुष्यंतचा काका हा सांगत असतो की बाळजाबाई, दुष्यंत हा पुलावर पाणी भरलं असल्या कारणामुळे कुठल्या तरी दुसऱ्या बाजूच्या रूटवरून गेलाय. आता ते कुठल्या रूटवरून गेलेत हे अजूनही माहीत नाही आहे. आता मी माणसं कामाला लावतो आणि शोधायला लावतो, तुम्ही काही काळजी करू नका, मी बघतो काय करता येईल ते करतो. त्याबरोबर लगेचच आता ते तिकडनं जात असतात. लगेचच बाळजाबाई त्यांना हाक मारते आणि म्हणते, थांबा भाऊजी, दुष्यंतला तर शोधाच, पण दुष्यंत बरोबर देविकांतला सुद्धा जामिनाचं काय होतंय ते बघा. त्याबरोबर ते तिथेच थांबतात आणि म्हणतात, बघतो बघतो मी बघतो. तर आता इथे दुष्यंत आणि कृष्णा हे दोघंजणं एका जंगलाच्या रस्त्यावरती आलेले असतात. आता रात्र खूप झालेली असते, समोर जंगल आलेलं असतं, त्यामुळे दुष्यंत हा पुढे जाण्यापेक्षा तिथे थांबणं प्रिफर करतो आणि तो आता जरा आजूबाजूला बघत असतो की आपण नेमकी कुठे पोहोचलोय, काय इथे लोकं आहेत वगैरे सगळं. कृष्णा म्हणत असते, अहो अहो बुंगाट पाहुणं थांबा, पुढं नका नेऊ गाडी, अहो मला वाटायलंय आपण हरवलोय, चकवा लागला आपल्याला, अहो झापडवाडीला जायला एवढा वेळच लागत नाही, थांबा थांबा तुम्ही थांबा, पुढं जाऊ नका, अहो अहो चकवा बिकवा लागला काय आपल्याला, आपण हरवलो की काय, मला लय भीती वाटायला लागली, आपण हरवलो हरवलो, आपल्याला चकवा लागला, देवी आई अगं वाचव गं बाई, आमच्यावर लक्ष ठेव. त्याबरोबर दुष्यंत म्हणतो, ए गप ग, उगाचच्या उगाच माझे कान खाऊ नकोस, मला जरा बघू देत आपण कुठे आहोत ते, मग बोल. त्याबरोबर दुष्यंत आता स्वतःच्या मोबाईलवरती चेक करायला लागतो, पण आता त्याच्या मोबाईलचं रेंज गेलेलं असतं आणि त्यामुळे आता त्याला हे कळणं अवघड असतं की ते नक्की आहेत तरी कुठे, कारण मोबाईलला रेंजच नाही आहे. तर मग त्याला कळणारच काय, कारण तो ड्राईव्ह करणारच कुठे ना. त्याबरोबर आता दुष्यंत म्हणत असतो की मला असं वाटतंय म्हणजे शक्यतो आपण दोघंजणं हरवलो. आता आपण हरवलोय हे शब्द जसेच दुष्यंत बोलतो, कृष्णा दुष्यंतकडे रागाने बघायला लागते. दुष्यंत म्हणत असतो, रागाने काय बघतेस, माझं चुकलं मी कबूल तरी केलं, पण तुझं काय, तू तर चुकल्यावर कबूलही करत नाहीस, नाकासमोरून निघून जातेस. कृष्णा म्हणत असते, हो तुमचं चुकलंय, तुमच्या चुकीचं आता म्या काय करू, तुमचं हे सारी काय त्या गुरांना औषध म्हणून खायला घालू का वाटून. त्याबरोबर आपण पाहतो की बाळजाबाई या म्हणत असतात गावातल्या लोकांना, काळजी करू नका, गावावरती हे जनावरांच्या आजाराचं खूप मोठं संकट आलेलं आहे आणि त्याला सामोरं जाण्यासाठी आम्ही स्वतः आमच्या लेकाला म्हणजेच दुष्यंतला डॉक्टर आणायला पाठवलं आहे. थोड्या वेळात ते लोकं डॉक्टर घेऊन पोहोचतीलच. आणखीन एक गोष्ट, आम्ही जर निवडून आलो तर गुरांचे आजार वगैरे ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या कायमच्या आम्ही निकालातच काढून घेऊ. त्याबरोबर आता लगेचच तिथे उपस्थित गावकरी म्हणत असतात की बाळजाबाई अहो पुढचे पुढे गोष्टी बघून घेऊ, पण आत्ताचं काय, आत्ताच्या गुरांच्या आजारावरती काय उपचार करायचा. इतक्यात त्या ठिकाणी बटूक बाबा आलेले असतात. बटूक बाबा म्हणत असतात, जय बटूक बाबा, जय बटूक बाबा. त्याबरोबर गावातली सगळी लोकं बटूक बाबांना नमस्कार करतात. बटूक बाबा म्हणतात की आता ह्या गावावरच्या समस्येवर फक्त ह्या बटूक बाबाकडेच उपाय आहे. आणि मग बटूक बाबा हा आता लगेचच तिथे म्हणत असतो की थांबा आता बघा मी काय करतो ते. आणि मग तिथे एक मोठी गाडी येऊन उभी राहते. त्यातून बटूक बाबाची माणसं 4-5 पेंढ्याचे हे बाहेर आणून ठेवतात, गुळ बाहेर आणून ठेवतात. बटूक बाबा लगेचच त्याच्यावरती एक पावडर मारतो आणि सांगतो की आता ही गुरांना खायला द्या. तर दुसरीकडे आपण पाहतो की कृष्णा म्हणत असते, मी सांगत होतो तुम्हासनी हा रस्ता बरोबर नाही, हा रस्ता बरोबर नाही, पण नाही तुम्हाला माझं ऐकायचंच नव्हतं, तुम्हाला ती तुमच्या त्या डबड्याचं ऐकायचं होतं. काय तर म्हणे टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी, त्या टेक्नॉलॉजीच्या नावाखाली एवढं मोठं जिवंत माणूस आहे माझ्यासारखं, मी सांगत होतो माझं ऐकलं नाही तुम्ही. दुष्यंत म्हणत असतो की हे बघ चुकलं माझं, चुकीने होतं कधीतरी असं, आणि आतासुद्धा मी चेक केलं असतं की आपण कुठल्या रूटवर आहोत, आपण आता कुठे आहोत, आपल्याला कुठे जायचं आहे सगळं, बट माझ्या मोबाईलची चार्जिंग संपली आहे, रेंज नाही आहे, त्यामुळे आपल्याला चेक नाही करता येते. तुझा मोबाईल असेल ना त्याच्यावरती बघू देत ना, तुझा मोबाईल दे. त्याबरोबर कृष्णा म्हणत असते, माझा मोबाईल, माझा मोबाईल, अहो पाहुणं माझा मोबाईल सापडना झाला आहे, म्हणजे कुठं हरवला का काय, अहो गेल्या वर्षी नवीन घेतला हो म्या. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, केअरलेस, स्वतःला फक्त स्वतःचं तोंडही सांभाळता येत नाही आणि आता तर वस्तूही सांभाळता येत नाही. वा वा वा. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, अगं ए गाडीत बघ, इथेच कुठेतरी सापडेल. कुठे जायचं आहे मागे आता मोबाईल शोधायला तुझा? मागे कुठेतरी आपण मगाशी जेवायला थांबलो होतो, ती कुठली जागा होती तेही माहीत नाही आहे. रँडम ठिकाणी थांबलो होतो आपण. कृष्णा म्हणत असते, तुमच्यामुळं व्हायला लागलं हे सगळं. सांगत होतो ना हो म्या कोकलून कोकलून नको जायला नको जायला, पण नाही, माझं कशाला ऐकणार ना तुम्ही. आता आता अडकलो की नाही. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, हे बघ तू गप्प बस, तू उगाचच्या उगाच जास्त बोलू नकोस. कृष्णा म्हणत असते, मी हा नाही जास्त बोलत आहे, तुम्हासनी ऐकायला येत नाही आहे. जर माझं ऐकलं असतं ना व तर ही येळच आली नसती, पर तुम्ही ऐकणार कशाला ना हो का माझं. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, ए तू गप ग, पहिला बघूया रस्ता सापडतोय का, उगाचच्या उगाच बोलू नकोस, थांब जरा शांत. त्याबरोबर कृष्णा म्हणत असते, अवा आता इथनं कुठनं रस्ता घावणार आहे, मागं जाण्याशिवाय आपल्याकडं काही दुसरा पर्याय नाही आहे. हां, त्या बिचाऱ्या जनावरांचा जीव जात असेल तिथं आजारपणानं, मडीवर मडी पडत असतील तिथं, आणि इथं तुम्हासनी असा टाईमपास सुचायला लागला आहे. मी म्हणलं होतं ना व, नगं जायला या रस्त्यानं, नगं जायला या रस्त्यानं, कशाला आला या रस्त्याला? हां, सवता बी हरवला, मला बी घेऊन हरवला. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, ए गपगबाई जरा शांत बसू देत, जरा विचार करू दे काय करता येईल त्याच्यावरती. कृष्णा म्हणत असते की आता विचारच करा, आता दुसरं काही करता येणार आहे व्हय? बरं जाऊन दे आता, काय चला पुढं चालवायला लागा, इथं आता उभं राहून आपल्याला काही मिळणार आहे व्हय? पुढं जा तवा वाट तरी सापडेल, पुढं जायला हवंच ना व. चला चला पुढं जायला हवं, इथं थांबून काही मिळणार नाही आहे. त्याबरोबर आता दुष्यंत म्हणत असतो, ए बाई थांब, मी आता पुढे ड्राईव्ह करणार नाही आहे, मी ऑलरेडी एवढा वेळ ड्राईव्ह केलं आहे आणि दमलो आहे, आता मला थोडा वेळ थांबायला हवं, दिवसभर कंटिन्यू ड्राईव्ह करतो आहे मी, दमलो आहे मी, आता मी थांबतो आहे. त्याबरोबर कृष्णा म्हणत असते, अरा अरा अरे देवा, बघ की ह्यासनी सवताच्या दमण्याचं पडलं आहे, ते बिचारी मुकी प्राणी तिथं आजारी आहेत, त्यांचं यांना काही पडलं आहे का त्यांच्या जीवाचं? दुष्यंत म्हणत असतो की हे बघ थांब जरा, रिलॅक्स होऊ दे, त्याच्यानंतर मग बघूया, जाऊयाच पुढे, आपण इथे थांबायचं नाहीच आहे. त्यावर कृष्णा म्हणत असते, तुम्हासनी थांबायचं आहे ना व, तुम्ही थांबा, मला हे सर थांबायचं नाही, मी जातो पुढं. आणि मग आता कृष्णा सरळ गाडीतनं खाली उतरते आणि चालायची सुरुवात करते. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, अगे ए ऐक ना, ए कृष्णा थांब ना. त्यावर कृष्णा म्हणत असते, म्या नाही थांबायचो, म्या जातो, तुम्हासनी काही पडलेलंच नाही आहे त्या मुक्या जनावराच्या जीवाचं. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, ए हे बघ कृष्णा, उगाच हट्टीपणा करू नकोस, थांब, ऐक माझं, हे बघ आपण जंगलाच्या रस्त्यात आहोत, आधीच कुठे आहोत काय आहोत त्यातही काही माहीत नाही आहे, सध्या तू माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहेस, तुला काही व्हायला नको आहे, तू गाडीत येऊन बस, हे बघ ऐक माझं.
अगं खरंच ऐक, हे बघ मला फक्त 2 तास आराम करू दे, 2 तास शांत झोपू दे, 2 तासानंतर मग आपण पुढे कुठेतरी जाऊया, रस्ता शोधूया, पण कमीत कमी 2 तास तरी जरा शांत राहा. कृष्णा म्हणत असते 2 तास? दुष्यंत म्हणतो हो फक्त 2 तास. अगं उगाच ड्राईव्ह करताना झोप वगैरे आली डोळ्यावरती तर अपघात वगैरे व्हायचा आपला, त्यापेक्षा थांबूया थोडा वेळ. आईची शपथ मी पुन्हा 2 तासानंतर ड्राईव्ह करायला लागेन. कृष्णा म्हणत असते ठीक आहे, आता आईला आणलंय ना मधी, तर काय करणार आहे म्या, थांबतो, पर आपण गाडीत नगं बसायला, हा वाट आहे ना ही आडवळणाची वाटायला लागली, गाडीत शेप नाही, आपण बाहेर कुठंतरी थांबायला लागेल आपल्याला. दुष्यंत म्हणत असतो काय बाहेर, गाडी सेफ आहे ना आपली, नको बाहेर कशाला कुठेतरी जायचं आहे. कृष्णा म्हणते मग तुम्हीच थांबा, मी जातो. त्यावर दुष्यंत म्हणतो अगं अगं ये नको थांब, येतो मी येतो. आणि मग तो आता उतरत असतो पण खाली चिखल असतो. दुष्यंत कृष्णाला म्हणतो अगं ये कृष्णा, पण इथे तर सगळा चिखल आहे. त्याबरोबर कृष्णा म्हणते अहो मग चिखलच आहे ना व, मग या की उतरून चिखलात न. त्यावर दुष्यंत म्हणत असतो अगं ये चिखलातून मी कसं येऊ, मी नाही येणार आहे मग इथून. आणि मग तो आतमध्ये जातो. कृष्णा म्हणते अरे ह्यांच्या इथं गुरांच्या जीवावर बेतायलंय, गुरांचे जीव जायला लागलेत, त्याला ह्यांच्या जीवाचं काही पडलेलं नाही आहे, फक्त याला ह्याचं स्वतःचं पडलेलं आहे, थांबा तुम्ही. आणि मग कृष्णा पुन्हा गाडीत दुष्यंत गेल्यावर लगेचच तिथे काही दगडं आणून ठेवते आणि म्हणते या महाराज या, राजे या, पायघड्या घातलेत तुमच्यासाठी, त्या पायघड्यांवर पाय देऊन येताय का आता. त्याबरोबर दुष्यंत आता पटापट त्या दगडांवरती पाय देऊन बाहेर येतो आणि म्हणत असतो की वाह काय हुशार आहे ना मी, काय बरोबर पाय देऊन आलोय मी पटापट पटापट चालत. त्याबरोबर कृष्णा म्हणते आओ होय की, लईच भारी, शाबासकी देऊ का आता तुम्हासनी, कसं बरोबर बाहेर आलायसा म्हणून. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो एवढं बोलायची काही गरज नाही आहे. कृष्णा म्हणत असते की चला कुठंतरी आता थांबावं लागेलच, ती बघा तिथे एक झोपडी दिसते आहे, तिथंच जाऊन बघू आपण तिकडं काय घावतंय का, या या माझ्या मागणं या. आणि मग आता ते दोघं पुढं चालायला लागतात. इथं बाळजाबाईंना दुष्यंतची काळजी वाटत असते. हे बघून बहिणावतीबाईंना लई राग येत असतो. त्या म्हणत असतात की बघा की सवताचं पोर फक्त 4-5 तास नजरेसमोर नाही तर यासनी केवढी काळजी वाटायला लागली, आणि माझा पोरगा माझा देविकांत तिकडं जेलमध्ये आहे, त्याची यांना काही पडली आहे का. त्याबरोबर इथं बाळजाबाई ह्या मात्र येरझाऱ्या घालत असतात. त्यासनी दुष्यंतची काय बातमी आहे काही समजतच नसतंय ना, त्यामुळं त्यासनी टेन्शन आलेलं असतं. इतक्यात एक माणूस येतोय तिथं आणि सांगतो, बाळजाबाई अहो दुष्यंत सरकार हे पुलावर पाणी आल्यामुळं आडवाटेने जायला निघालं आणि जंगलाच्या वाटेनं का कुठनं ते गेलं, आता आपली माणसं कामाला लावली आहेत. माणसं आता रस्त्यावर गाड्यांची जी व्रण आहेत त्या हिशोबानं जायला लागलेत. अहो पर अचानक गाडीचं व्रण बी थांबलं की तिथंच. त्याबरोबर बाळजाबाई विचार करायला लागतात, अरे देवा कुठं गेला असेल माझा ल्योक, कुठं जंगलाच्या वाटबिटावर तर नाही नवं गेला हे हो पोरगा. तर दुसरीकडे आपण पाहतो कृष्णानं कोकराला हातात घेतलेलं असतं आणि दुष्यंतनं बॅटरी हातात घेतलेली असते. दोघंजणं पुढे पुढे जात राहिलेले असतात. दुष्यंत म्हणत असतो, चांगले गाडीमध्ये बसलो होतो, तिथे सेफ होतो, तर कुठे हे तू आणून ठेवलंयस मला जंगलामध्ये, कळत नाहीये. त्याबरोबर कृष्णा म्हणत असते, काय म्हणलं असं, मी आणून ठेवलं इथं, आ गाडी कोण चुकलं? त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, ए ते कबूल करतो मी, माझ्याकडून गाडीचा रस्ता चुकलाय, बट मी कबूल करतोय ना कमीत कमी, सारखं सारखं कशाला बोलतेस ते, सारखं सारखं बोलून आता काय मिळणार आहे, सुनवू नको उगाच तेच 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 मला तू. त्याबरोबर कृष्णा म्हणत असते, सुनवणार म्या तुम्हासनी सुनवणार आणि तुम्हासनी माझं ऐकून बी घ्यावं लागणार, समजलं नव्ह? गाडी तुम्ही चुकीच्या वाट्याला आणली आहे, म्या नाही. त्याबरोबर आता ते दोघं पुढं पुढं जात असतात. अचानक त्यांना कसला तरी कुरबुरीचा आवाज येतो. दुष्यंत म्हणतो, कसला आवाज आहे हा? कृष्णा म्हणते, आता मला काय माहिती. दुष्यंत म्हणतो, चल कुत्रा बित्रा असेल एखादा, पुढे जाऊया. आणि मग ते पुन्हा जायला लागत असतात. इतक्यात पुन्हा मागून आवाज येतो. दुष्यंत पुन्हा थांबून तिकडे टॉर्च फिरवतो. कृष्णा म्हणत असते, आओ आओ हा आवाज तुम्हासनी कळला नाही का? अहो ह्यो आवाज आहे ना बिबट्या बिबट्याचा आहे, बिबट्या. दुष्यंत म्हणतो काय? आणि मग तो आता घाबरतो, कृष्णाचा हात पकडतो. कृष्णा म्हणत असते, ओ बुंगाट पाहुणं, ओ हात सोडा माझा. त्याबरोबर लगेचच दुष्यंत हा कृष्णाकडे बघतच राहतो आणि बघतच राहतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं असं की दुष्यंत आणि कृष्णा हे दोघंजणं एकमेकाबरोबर बोलत असतात. ते दोघं एका ठिकाणी शेवटी थांबलेले असतात. दुष्यंत हा कृष्णाला म्हणत असतो, ए मी नाही थांबणार इथे. कृष्णा म्हणते, काय? अहो आपल्याला इथंच थांबावं लागणार आहे. दुष्यंत म्हणत असतो, अगं ए असं कसं मी इथे कुठे पण थांबू रस्त्यात, माझ्या स्टेटसचा वगैरे काहीतरी जरा विचार कर, कोण आहे मी? हां, बाळजाबाईंचा एकुलता एक मुलगा, आ दुष्यंतराव रांगडे पाटील, आणि मी हे असं इथे थांबायचं कुठेतरी, शी कसं दिसेल ते, मी नाही थांबू शकत आहे इथे कुठे पण. हां, तर कृष्णा म्हणत असते, अहो दुष्यंत सरकार, पण दुष्यंत तिचं ऐकत नाही, ती तिथेच थांबते. आणि अचानक तिथे काही गुंड येऊन तिच्यावरती हल्ला करतात. आता जसे ते तिला पकडतात त्यावर कृष्णा जोरजोरात हाका मारते, दुष्यंत सरकार, दुष्यंत सरकार. त्याबरोबर दुष्यंत तिकडे येतो आणि तिथे दरवाजा तोडतो त्या झोपडीचा आणि मग आतमधल्या गुंडांची धुलाई करायला लागतो. आता ते गुंडही भरपूर असतात, त्यामुळं ते दुष्यंत आणि कृष्णा ह्या दोघांनाही घेरून उभे राहतात. त्याबरोबर मात्र आता इथे कृष्णा दुष्यंतला म्हणत असते, दुष्यंत सरकार जीव जाईस्तोवर लढायचा. त्यावर दुष्यंत म्हणत असतो, घाबरू नको, मी जिवंत असताना तुझा जीव जाणार नाही.
शांत राहा. त्याबरोबर आता मात्र इथे कृष्णा आणि दुष्यंत हे एकमेकाकडे बघत असतात. दोघंही घाबरलेले असतात. दुष्यंत हा कृष्णाला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. त्याबरोबर इथे हा व्हिडिओ संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. धन्यवाद.